या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शुक्रवारी 14 नोव्हेंबर रोजी वळसंग पोलीस ठाणे हद्दीतील गोकुळ शुगर कारखाना धोत्री येथे माननीय विलास यामावार, उपविभागीय पोलीस अधिकारी तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे यांनी भेट देऊन ऊस वाहतूक करणाऱ्या सर्व चालकांची बैठक आयोजित केली. या बैठकीमध्ये ट्रॅक्टर चालकांना रिफ्लेक्टरचा वापर, ड्रिंक ड्राईव्ह प्रतिबंध, वाहनांवर रिफ्लेक्टर टेप लावणं तसंच अपघात टाळण्यासाठी आवश्यक असलेल्या वाहतूक सुरक्षेच्या नियमांचं पालन करण्याबाबत सविस्तर असं मार्गदर्शन केलं.
टू व्हीलर आहे, कधी फोर व्हीलर आहे, त्याला पास व्हायचं आहे, तुम्ही त्याला साईड देत नाही, कारण की ते तुम्हाला त्याचा हॉर्न तुम्हाला ऐकू येत नाही. तुमची एवढी मोठी गाणी असतात की मागे एखादी गाडी येत आहे, त्याला आपण साईड दिलं पाहिजे, आपली गाडी थोडंसं बाजूला घेतली पाहिजे. ते घेत नाही. मोठमोठ्याने तुम्ही गाणी लावता, तुमची गाणे वगैरे लावायचं नाही, ठीक आहे? लावा तुम्ही कानामध्ये हेडफोन टाकायचं नाही, गाणी वाजवायची नाही. आणि जिथं तुम्ही ऊस भरता, ज्या शेतामध्ये ऊस भरता, गाडी मागे घे पुढे घेण्यामध्ये असे सुद्धा अपघात होतात. जे काय तुमचे तिथले ऊसतोड कामगार आहेत, वर्कर्स आहेत, जे ऊस तोडून भरतात, अशा याच्यामध्ये सुद्धा काही बरेच गुन्हे दाखल झालेले, अपघात झालेले आहेत. थोडं थोडं काळजीपूर्वक करा, ठीक आहे?
या बैठकीदरम्यान चालकांना विविध बाबी सांगण्यात आल्या, ज्यामध्ये वाहनांवर रिफ्लेक्टर टेप लावणं अनिवार्य, मद्यप्राशन करून वाहन चालवण्यास सक्त मनाई, रात्रीच्या वेळी लाईट इंडिकेटर रिफ्लेक्टर तपासून वापरणं, वाहतूक नियमांचं काटेकोरपणे पालन करून अपघातास प्रतिबंध घालणं, अवैध पार्किंग, रिव्हर्स किंवा ओव्हरटेक टाळणं आदी सूचना देण्यात आल्या. या बैठकीला कारखान्याचे पदाधिकारी तसंच 70 ते 75 ऊस वाहतूक चालक आणि ट्रॅफिक अंमलदार उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.